हे आई अंबे जगदंबे, जगाची तू जननी, आस तुझ्या दर्शनाची
नमस्कार. गेल्या अनेक वर्षांपासून जी आमच्या गावची जी अविरत परंपरा चालत आलेली आहे, पायी ज्योत सोहळा, आज आम्ही वणी सप्तशृंगी गड ते मौजे डोरलेवाडी बारामती या ठिकाणी पायी ज्योत सोहळा घेऊन चाललेलो आहोत. आणि हा सोहळा मार्गस्थ होत असताना आज आम्हाला निफाड या ठिकाणी गडाख साहेब यांच्या माध्यमातून आत्ताच्या भोजनाची खूप रुचकर आणि सकस भोजनाची व्यवस्था झाली. हे भोजन व्यवस्था करण्यापाठीमागं जे महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे दिल्ली येथील राष्ट्रीय गुन्हे नियंत्रण शाखा मंडळाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आमचे बंधू Dr. Nilesh Nilesh Rane यांच्या माध्यमातून गडाख साहेब यांच्या आम्हाला ओळख झाली आणि हां आणि पाटील साहेब या दोघांच्या माध्यमातून आजच्या रात्रीच्या भोजनाची आम्हाला सर्वांना खूप चांगल्या पद्धतीने दर्जेदार सोय उपलब्ध करून देण्यात आली. त्याबद्दल डोरलेवाडी आणि आमच्या सर्व मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद मानतो.